नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण आलो आहे दादर प्राणी संग्रहालयमध्ये. माझ्या पाठी बघू शकता इथे अं, दादर प्राणी संग्रहालय आहे. अं, ते कुठे आहे? छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे त्याच्या अपोजिट. हे बघा, समोर बघू शकता तुम्ही, समोर हा बघा त्यांचा पुतळा आहे, जस्ट जस्ट पाठीमागे आहे. तुला आता एंट्री जी वीस रुपये आहे फी आणि फी आणि जर प्राण्यांना वगैरे हात लावायचा असेल तर शंभर पर्सेंट शंभर रुपये आहे. चला तर दाखवतो तुम्हाला प्राणी संग्रहालय, आतले प्राणी कसे प्राणी आहेत, किती प्राणी आहेत, कुठले प्राणी आहेत ते तुम्हाला दाखवतो. लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, हे जे एंट्री गेट आहे हे बघा, आणि इथे वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेली आहेत, झाडं ठेवलेली आहेत. हे बघा झाडं बघू शकता तुम्ही. एंट्रीच्या गेटलाच बाजूला झाडं बिडं आहेत. हे बघा, हे झाडं आहेत आजूबाजूला, हे ठेवलेले आहेत विकायला. हे बघा, भरपूर प्रकारची झाडं आहेत तिकडे. हे बघा, खूप झाडं आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे फुलाची झाडं आहेत, प्रत्येक प्रकारची झाडं आहेत तिथे. हे बघा, आणि हे बघा, हे बघा झाडं. हे झाड शंभर रुपयाला,
आणि अबोलीचं?
हाँ बोलिए, एक सौ पचास.
एकशे पचास, दीडशे रुपयाचं झाड आहे.
तुळशीचं रोपटं?
एक सौ बीस रुपये का रहेगा, थोड़ा उधर.
तुळस वीस रुपयाला तुळस.
ते कॉर्नर.
हे मनी प्लांट कैसा आहे?
छोटा सौ रुपये का है.
मनी प्लांट शंभर रुपये,
आणि गुलाबाची
शंभर रुपये.
कोणती शंभर आहे की छोटेवाले शंभर आहे?
नहीं, कोई सा
हे कुठचं पण झाड आहे गुलाबाचं शंभर रुपये. प्रत्येक प्रकारचे झाड आहेत, भरपूर प्रकारचे झाड आहेत मित्रांनो, नक्की या. पुढे कुंडी कैसा? कुंडी बडा छोटा, छोटा वाला कैसा कुंडी?
सबसे छोटा चालीस का है, उसके बाद अस्सी रुपये, एक सौ बीस, एक सौ पचास.
छोटा वाला चाळीस, चाळीस, एकशे वीस, एकशे पन्नास, पन्नास, दीडशे रुपये. हे प्रत्येक कुंड्या आहेत.
हे मातीचं आहे. चला हे बघा, आणि इकडे
काय बोलतात कारला
झाड आहे, हे झाड,
हाँ हाँ
प्रत्येक प्रकारची झाड आहेत तिथे, सगळे प्रकारची झाड आहेत मित्रांनो. हे बघा, सगळ्या प्रकारची झाड आहेत इथे. हे बघा, नक्की आहे बघा, सगळ्या प्रकारची झाडं, सगळ्या प्रकारची म्हणजे भरपूर प्रकारची झाडं, भरपूर भरपूर प्रकार.
ह्या पण कुंड्या विकतात. तो इसका प्राइस
बघा, सगळ्या प्रकारची झाडं, सगळ्या प्रकारची.
सब इंडोर रहेगा और पहला येलो नीमा रहेगा ये।
आणि ह्या साईडला चिनी मातीचे भांडे ठेवलेले आहेत. हे बघा, चिनी मातीचे भांडे. समोरच फिश टँक आहे, त्याच्यात मासे आहेत. हे बघा, आणि चिनी मातीची भांडी ठेवलेली आहेत. सगळ्या प्रकारची भांडी आहेत चिनी माती. आणि ही माझी बायको वाट बघते माझी. आणि एंट्री इथे वीस रुपये तिकीट आहे. तिकीट काढतो, तिकीट काढतो आहे.
मग दोघांचे दोनशे चाळीस ना?
हां, इंटरॅक्शन दोघांचे आहेत का?
हा.
Two forty.
दोघांचे कशाला
चाल.
झाल्या.
टोकन देतात, टोकन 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 आहे. चला, पहिला इथून स्टार्ट,
हां.
पहिला स्टार्ट. हे बघा,
ती दाखवायची आहेत का तिथे?
इकडे Marine Aqua zoo. Starting इथून इथून चल ना, नंतर दाखवायचं. म्हणजे जे सगळे मासे आहेत सगळ्या प्रकारचे, तिकडे बघू शकता तुम्ही, सगळ्या प्रकारचे मासे आहेत.
हा फिश.
Hey, don't look from above, look from far.
ह्या साईडला पण मासे आहेत भरपूर प्रकारचे, बघू शकता तुम्ही. आणि इकडे हे बघा, मोठे मोठे मासे आहेत, खूप भारी भारी मासे आहेत. तर तुम्ही नक्की या आपल्या फॅमिली बरोबर आणि आपल्या मित्रांबरोबर नक्की या.
हे बघा, भरपूर सजावट केलेली आहे फिश टँक मध्ये. बारके मासे आहेत इकडे खाली. हे बघा, मोठे मोठे मासे आहेत. हे बघा, मोठे मोठे आहेत. बारके बारके मासे आहेत. आणि बघा इथे मोठे, इथे पण मोठे मासे आहेत. आणि मित्रांनो, आता इथे आतमध्ये आतमध्ये मासे आहेत मोठे, आतमध्ये बघूया. आणि हे बघा, इथे मोठा मासा आहे, खूप मोठा मासा आहे. हा बघा, क्रोकोडाईल फ्री फिश त्याला असं बोलतात. हे बघा किती मोठा मासा आहे. एकटाच आहे फिश टँक मध्ये मासा. हा बघा, इथून मोठे मोठे मासे आहेत. हे बघा फिश. हे बघा, इकडे पण आहे. खूप मोठं फिश टँक आहे. ते एकच मासा आहे बघा. खूप वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत. जर फॅमिलीला, आपल्या फॅमिली बरोबर आणि मित्रांबरोबर नक्की या मित्रांनो, नक्की. आणि हा कासव बघा, व्हाईट म्हणजे सफेद कासव आहे. हा बघा, सफेद कासव. हा बघा, व्हाईट कासव. आणि इथे पिराणा आहे, पिराणा. नक्की या तुम्ही. इकडे जाऊन आलो आपण, मासे बघून आलो. तर पुढे जातोय. आणि इथे तुम्हाला जेवण बिवण करायचं असेल तर हॉटेल पण आहे इथे छोटंसं. हे बघा, पाठी बघू शकतो, इथे हॉटेल आहे. आता पुढचे प्राणी बघायला जातो मित्रांनो. इथे बघा, इथे बदक आहेत, बदक आहे इथे. आणि इथे या साईडला ससे आहेत. हे बघा, बसले आहेत ससे. आपले बदक मामा, कासव, सॉरी बदक मामा बघा. या चालेल, फोटो काढ ना.
काढलं काढलं.
हे बघा, भूक लागली आहे, भूक लागली आहे.
मोठे होते तुझं खायला.
हे बघा, हे बघा कसा. हे बघा मित्रांनो, नक्की या तुम्ही. आणि हे बघा, या साईडला ससा बसलाय. हा तो ससा ज्याने कासवांशी रसायन, हा ससा हरलेला कासवा बरोबर. हा बघा, हा ससा हरलेला.
कोंबडी ना बदक आहे. हे बघा मित्रांनो, बदक बदक हे बघा, आजारी वाटतं बदक. हे बघा कोपऱ्यात पिल्ले आहेत घातले वाटतं, पिल्ल आहेत तिथे, हे आतमध्ये पिल्ल आहेत, दाखवतो. पिल्ल ठेवली आहे तिथे. बघा पब्लिक बघा किती आलेली आहे. हे बघा पब्लिक इकडे आलेली आहे मित्रांनो.
That is uh, that is uh, Chameli.
बघा मित्रांनो, हात लावायला भेटेल,
You got the we are going to I got the coupon for us.
पैसे दिले हात लावायचे. बघूया आता
तीन ॲनिमल पकडायला, स्नेक पण पकडू शकतो.
भेटत नाही. बघा इथे साप आहे मित्रांनो. इथे बघा सगळे गर्दी केलेली आहे हात लावायला.
इंटरेक्शन बंद कर.
हे बघा का
एकच होता, एकच होता.
हे बघा सगळेजण हात लावतात,
उसके बाद से शफल करना. कूपन देना मेरे को, कूपन मेरे को देना, कोई रखना नहीं कूपन.
देना देना कुपन.
लाइन से ले लो, लाइन से ले लो, लाइन से ले लो, मेरे को पता है. खींचो पहले फोटो, लाइन से ले लो.
सगळेजण हात लावतात. बघूया आता आपला नंबर कधी येतोय.
फोटो
आपला नंबर येणार मित्रांनो, हातामध्ये घ्यायचंय.
नॉर्मल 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 हाथ में दे रहा हूँ लोगों के.
बघा
अभी लोगों को जाना तो उसमें मैं क्या बोल सकता हूँ ना.
भैया भैया भैया
बघा मित्रांनो,
हो गया, चलो
जाते
हातामध्ये घेतलेला आहे.
चांगली येते त्याला.
कसं वाटतंय मला नक्की सांगा.
चलो हो गया खत्म. हाँ तो रुकिए ना, फिर रुकिए में थोड़ा टाइम लगेगा.
याचं नाव काय ठेवूया आपण? बघा भारी वाटतंय, पहिल्यांदा हातामध्ये घेतलं. बघतोय असा झूम कर,
चलो हो गया आपका, हो गया.
झूम कर ना.
ये
आपली वाईफ घेते हातामध्ये.
आप पकडना बिंदास, अगं पकडना, पकड लवकर पकड ना,
बघा काय ना आता काय नाही करणार,
ये दूसरा
मला
घे, काय नाही करत,
फोटो
लोकांना द्यायचे.
मी घेतला.
ये नहीं नहीं
अरे काय नाही करत, घे
अरे बाद में कर देंगे
हाथ ले तो तू
नहीं नहीं खराब तो
घे ना, घे लवकर घे, चल.
तो उसमें से भी ले, इसमें से भी ले.
अरे दोन्ही हाताने पकड, दोन्ही हाताने, दोन्ही हाताने पकड, काय
शानावाज
ये काही नहीं करत.
नाही होणार. बघा तिची हालत खराब होते आहे आणि मला बोलते बा प्राण्यांना हात लावायचा.
चलो हो गया.
बघा हे बघा
मैं जाऊंगा ना पकड़ूंगा तो मेरा ये ये काटता है लेकिन यहाँ पे देखो, होश तो इसका पॉइजन चढ़ा था ना, जेलीफिश.
आता आपल्याला साप भेटणार आहे पकडायला.
भाई
झाला केवढं मोठी साईज, शेपटी वाघ एवढी मोठी आहे. हा फोटो काढू. अजगराचं पिल्लू माझ्या हातामध्ये घेतलं.
आपका कूपन किधर है? दो है ना, लो
एंट्रेंस बघ किती आहे.
ले लो,
हाँ, इधर ही हूँ मैं.
हो गया।
साक्षी. हाँ हाँ
काय झालं शौर्य?
चलो वीडियो निकाल रहे हो ना, हाँ बस लो दो.
ये कर रहे बाबा.
काही नाही करत, नॉर्मल पकड ना.
हात लावतोय बघा. हे घे पकड ना.
काय केलं काय केलं काय केलं काय?
काय काय ना कर रे, काय ना कर. हे घाबरते आई बघा हात घ्यायला. हे बघा फाटले.
घे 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 लवकर ये.
हे घे, घे.
हो गया,
आणि मला प्राणी बघायचे, प्राण्यांना हात लावायचा. मित्रांनो वेगळी फिलिंग, नवीन काहीतरी हे करायला भेटतं.
चलो लो आप लो, जल्दी इसको रख देता हूँ मैं स्नेक को, फटाफट लो आप, दो दो लोग.
मित्रांनो हे बघा माणसांनी लाईन लावली आहे. नक्की या आपल्या फॅमिली बरोबर किंवा आपल्या फ्रेंड बरोबर नक्की या.
ते मला ना आता लपेटतात ना
हे बघा
हो गया, लो आप लो.
तेव्हा लय भारी वाटतं.
चला अजून
आप ना ना एकदम
मित्रांनो आता हात लावला तो बघा अजगर इथे ठेवलेले आहे सगळे प्राणी, सगळे प्राणी इथे ठेवलेले आहेत.
नहीं नहीं पाइथन नहीं है वो.
हम्म बघा सगळे प्राणी इथे ठेवलेले आहेत.
भाई भाई हाथ मत लगाना भाई, सुनना
वो गिर गया था, वो नीचे गिर गया.
चलेगा कुछ भी है.
हे बघा इथे ठेवलेलं आहे. आता हे बघा क्रोकोडाईल,
इसलिए मैंने बोला, इसलिए मैंने बोला आप होल्ड कीजिए नॉर्मल.
हे बघा. तर हा आपण ह्याला जीवात बोलतो, जीवात आहे.
अरे भाई पूरा टेरिटरी हम लोग का,
हे बघा
पूरा टेरिटरी हम लोग का, पता तो चलेगा ना, नीचे तो उतरेगा ही ना. हो गया, चलिए खत्म हो गया आपका, thank you.
हाँ लुक दिया भाई.
आइए आप लोग आइए, इनका भी हो जाएगा.
तर आपला नंबर कधी येतो बघूया.
आपको ये नहीं चाहिए ना? चाहिए हाँ तो लीजिए लीजिए फटाफट लीजिए. हाँ एक मिनट आइए इधर आइए,
नहीं है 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 हम लोग नहीं है भाई, कुछ नहीं करेंगे
भारी वाटतंय. मी त्या जीवाला पहिल्यांदा पकडलंय हातामध्ये.
आगे आगे
भाई. एक्सपीरियंस
लाईक करा व्हिडिओला, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हाँ कीजिए.
मॉनिटर लिजर्ड कंधे वंधे पे रखने का यार, वो कंधे वंधे पे रखने का.
हो गया हो गया,
तर मित्रांनो भारी वाटतंय.
ब्लॅक वाल्याला नाही काढलंय.
हे बघा अजून पण पब्लिक येते आहे आणि इथे हात लावून म्हणजे वेगळी फिलिंग आहे मित्रांनो. हे बघा भारी वाटतंय. नक्की तुम्ही पण या आणि आपल्या फॅमिलीला मित्रांबरोबर या नक्की. आणि आता बघा पुढचे प्राणी, चला तर हे बघा इकडे मांजर पण आहेत, दाखवतो तुम्हाला.
आप लोग यहाँ से हटो,
मित्रांनो हे बघा मांजरी, मांजर पण आहेत.
मैं पहले बोल रहा हूँ. हो गया, चलो
हे बघा मांजर आहे.
एक ही कूपन है ना आपका, लो जल्दी दो कूपन दो.
हे बघा हे बघा मांजर पण आहे इथे. एक मांजर एक मांजर खाली झोपली आहे,
हो गया आपका, जल्दी डालना, मेरे को देखना है.
एक मांजर खाली झोपली आहे. ही बघा मित्रांनो एक मांजर खाली, एक मांजर वरती. भारी फिलिंग आहे. हे बघा गर्दी, माणसाची गर्दी वाढते हळूहळू. इकडे हात लावतात.
छोकरी आलेला.
आणि आता इथे पुढे काय बघा मित्रांनो, इथे कासव आहेत, खूप भरपूर कासव आहेत इथे, बघू शकता इथे बघा किती कासव आहेत बघा इथे, भरपूर कासव आहेत इथे. म्हणजे नजर फिरेल तिकडे कासव कासव, तिकडे कासव, सगळीकडे कासवच आहेत. मला पाहिजे तर मित्रांनो विकत पण घेऊ शकता इथे. हे बघा इकडे नजर फिरेल तिकडे कासवच आहे. हे बघा, हे बघा, कासव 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 कासव. हे बघा मित्रांनो, आता कासवाला हात लावतोय बघा, हे बघा हात लावतोय कासवाला. हे बघा मित्रांनो, कासवाला पूर्ण हातामध्ये घेतलाय कासव. हा बघा भारी वाटतंय कासव.
अरे मेरे घर पे आती
हे कासव एकदम भारी, भरपूर कासव आहे इथे, बघा भारी वाटतंय. अजून काय काय बघा, इथे काय मित्रांनो दाखवलं बघा मित्रांनो, कासव एक नंबर कासव, भारी वाटतंय. नक्की या तुम्ही पण या व्हिडिओ व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून पब्लिक इकडे येईल, प्राण्याला बघेल. आणि तुम्ही पण हे करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त. हे बघा गुळगुळीत आहे बघा, हेच आहे. आता अजून काय आहे का बघतो अजून काय, एवढंच का संपलं. मित्रांनो, प्राणी फिरून आलो आहे आपण आणि इथे बदकाला सोडलंय बाहेर. हे बघा बदकाला बाहेर सोडलंय,
का जात नाही का पोटात?
हे बघा बाहेर फिरतोय बदक.
अरे लागतंय की अरे. लावला कशाला बसला? एवढा वरती नको यायला. व्हिडिओ काढ ना माझा, व्हिडिओ काढ ना. अरे चालू.
मित्रांनो, प्राणी बघून आम्ही आलो आहे जेवायला. इथे आतमध्ये आहे जेवायला. हे बघा इथे प्राणी बघून आलो पाठीमागे, इथे जेवायला आहे. बघा इथे जेवायला जातो आहे आम्ही, भूक लागली आहे. पाठीमागे बघा हे जेवायचं आहे. बघा इथे ऑर्डर देऊ शकता.
इथे आमची वाईफ बसली आहे जेवायला, ऑर्डर देते, ऑर्डर दे. काय घेते?
Non veg.
जेवणाची वाट बघतोय. बघा इथे. मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ प्राणी संग्रहालय? इथे नक्की भेट द्या दादर प्राणी संग्रहालयाला, आपल्या फॅमिलीबरोबर किंवा फ्रेंडबरोबर नक्की भेट द्या. आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.